इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें वन बी एच के flat, Majrewadi, Solapur.
पुण्यातील सहा तरुण कोकण पर्यटनासाठी जात असताना रायगड जिल्ह्यातील ताम्हिणी घाटात एका भीषण अपघातात यातील सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सोमवारी रात्री उशिरा थार गाडी एका धोकादायक वळणावरून सुमारे पाचशे फूट खोल दरीत कोसळली. चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेने पुणेसह रायगड जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. या अपघातात शहाजी चव्हाण बावीस वर्ष, पुनीत सुधाकर शेट्टी वीस वर्ष, साहिल साधू बोटे चोवीस वर्ष, श्री महादेव कोळी अठरा वर्ष, ओंकार सुनील कोळी अठरा वर्ष आणि शिवा अरुण माने वय एकोणीस वर्ष या सहा मित्रांचा मृत्यू झाला आहे. हे सर्व तरुण पुण्यातील उत्तमनगर परिसरातील रहिवासी होते. सोमवारी रात्री साडे अकरा वाजता हे मित्र थार क्रमांक एम एच बारा वाय एन ऐंशी शून्य चार घेऊन कोकणाकडे निघाले होते. मंगळवारी त्यांचा संपर्क होत नसल्यामुळे पालकांनी उत्तमनगर पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांकडून शोध सुरू झाला. शोध मोहिमेत थार गाडी दरीत कोसळलेली आढळली. ड्रोनच्या मदतीने मृतदेह शोधण्यात आले. Mangaon police, S V R S S, Shelarmama rescue team आणि आर ई एस क्यू rescue पथकाने अथक प्रयत्नांनी रोप, स्ट्रेचर व क्रेनच्या मदतीने दरीत उतरून मृतदेह बाहेर काढले. अपघात इतका भीषण होता की गाडीचा चक्काचूर झाला. ताम्हिणी घाटातील रस्ता अत्यंत वळणावळणाचा आणि दगडांनी भरलेला आहे. प्राथमिक तपासात रस्त्यावरील वळणाचा अंदाज न आल्याने चालकाचे नियंत्रण सुटले असावे असं दिसून आलं आहे. या दुर्घटनेमुळे घाटातील सुरक्षित वाहन चालकाची गरज अधोरेखित झाली आहे. पोलीस या अपघाताची सखोल तपास करत आहेत. मृताची ओळख निश्चित करणे, अपघाताचे नेमके कारण शोधणे आणि इतर कोणत्याही संभाव्य प्रवाशांची माहिती गोळा करणे याचे काम सुरू आहे.